मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आज निवडणुकीची अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. आजच्या दिवशी असंख्य राजकीय घडामोडींना चांगलाच ऊत आला आहे. या ठिकाणी eknath shinde यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपाची जी काही रणनीती होती त्यांना सुरुंग लावण्याचं काम उद्धव ठाकरेंनी सुरू केलं आहे. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राज्यामध्ये सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गट, ajit pawar गट व भाजपा जोरदार तयारी करताना दिसून येत आहे. याच महाराष्ट्राच्या विधानसभेवर झालं ते सत्तेच्या जोरावर तेच बिहारमध्ये झाल्याचा आरोप महायुतीवर महाविकास आघाडीकडून करण्यात येत आहे. अशातच मित्रांनो राजकीय घडामोडीकडे लक्ष देऊयात. यामध्ये भाजपामध्ये नाराजीचे सूर प्रचंड प्रमाणात दिसून येत आहे. भाजपामध्ये आयारामांना स्थान देऊन त्यांना रसद पुरवली जात असल्यामुळे निष्ठावंत आता कुठेतरी दुखावले गेले आहेत. ठाकरेंकडे यायचं, नाव कमवायचं, एक वेगळी ओळख कमवायची आणि पुन्हा एकदा eknath shinde गटामध्ये जायचं आणि ज्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, जनतेने ज्यांच्यावर अविश्वास दाखवला, भाजपाला निवडून दिलं, आज तेच नेते भाजपा पक्षामध्ये पक्षप्रवेश करून घेत आहेत. त्यामुळे एकीकडे जनतेच्या मनातील असलेली प्रचंड नाराजीला या नेत्यांनी आता समोरीच जावं लागत आहे. अशातच आता प्रत्येकजण तुझा पक्ष मोठा का माझा पक्ष मोठा, मीच मोठा तू छोटा असे म्हणू लागले आहेत. अशातच कोकणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मंडळी, एकीकडे राणे कुटुंबात विरोधात संपूर्ण शिवसैनिक हे एकटवले असून भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जी काही संतापाची जनतेची लाट आहे ती जनता आता उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे सावलीप्रमाणे उभे राहिल्याचं दिसत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील 4 नगर परिषद आणि 3 सार्वत्रिक निवडणुकासाठी अर्ज मुदत सुरू झाली असून या ठिकाणी राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला आहे. तर राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुती अद्याप निर्णय झाला नसताना सुद्धा शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपाकडून उमेदवारीही जाहीर करण्यात आली आहे. अशामध्ये भाजपाला चांगलेच मोठे खिंडार पडले आहे. ओबीसी शहराध्यक्ष, भाजपाचे जिल्हाध्यक्ष, भाजपाचे उपाध्यक्ष या सर्वांनी एकाच वेळी भाजपाला रामराम ठोकल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडत असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये खास करून भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री म्हणून असलेले नारायण राणे यांचे अत्यंत विश्वासू समजले जाणाऱ्या बड्या नेत्यांचंही नाव आहे. त्यांच्या समवेत हजारो कार्यकर्ते व शेकडोच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरुवात झाली असून जिल्ह्यातील ग्रामपंचायत, नगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजत असतानाच अशातच खेड, चिपळूण, लांजा, मंडणगड, दापोली पाठोपाठ रत्नागिरीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुरुवात झाली आहे. आणि या सुरुवातीलाच उद्धव ठाकरेंनी eknath shinde यांच्यासहित भाजपला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का देत त्यांच्याच पक्षाला मोठे खिंडार पाडलं आहे. यावेळी पक्षप्रवेशामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवारच ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे ठाकरेंनी मारलेली सेंचुरी आणि ठाकरेंनी मिळवलेलं डबल बोनस याची चर्चा सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होताना दिसून येत आहे. येथे भाजपातील ओबीसीचे शहराध्यक्ष अमित विलनकर यांनी पक्षप्रवेश केल्याने यांच्या समवेत हजारो कार्यकर्त्यांनी देखील ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपला आणि eknath shinde यांच्या शिवसेनेला हा डबल धक्का आणि ठाकरेंनी डबल मारलेली सेंचुरी असं म्हटलं जात आहे. आणि अशातच आता शिंदेच्या सेनेला सोडून पुन्हा एकदा कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची घरवापसी होताना दिसून येत आहे. या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशामुळे कोकणात पुन्हा एकदा ठाकरेंची ताकद वाढताना दिसून येत आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.